संघर्ष योद्धा, सर्वसामान्यांचा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी,
जय जय शिवाजी,
भारत माता की.
जय
आणि मगाशी काय जय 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 श्रीराम,
जय श्रीराम.
कारण जय श्रीरामाची प्रतिकृती मला वामन म्हात्रे यांनी भेट दिल्याबद्दल इकडे पण वामन म्हात्रेने श्रीरामाचं मंदिर बांधलंय आणि त्याचंही बावीस तारखेला उद्घाटन आहे. आणि अयोध्याला पण मोदी साहेबांनी बांधलेल्या राम मंदिराचं लोकार्पण होतंय, त्याबद्दल सगळ्यांचं मनापासून अभिनंदन, मग मनापासून शुभेच्छा. खरं म्हणजे आपला आगरी महोत्सव गेल्या चार वर्षापासून वामन म्हात्रे फाउंडेशन आयोजित करतोय आणि बदलापूर फेस्टिवल हा फेब्रुवारीमध्ये आहे आणि हा नवीन आगरी महोत्सवाच्या माध्यमातून देखील अतिशय चांगले कलावंत या ठिकाणी बदलापूरमध्ये या आगरी महोत्सवाच्या निमित्ताने आपल्याला ऐकायला मिळत आहेत. खरं म्हणजे बदलापूर पण आता त्याचा विकास होतोय. आता मुंबई ठाण्याचे लोक देखील बदलापूरला यायला लागलेत राहायला आणि त्यामुळे बदलापूरच्या अपेक्षा वाढतायत आणि त्यामुळे वामन म्हात्रे खूप हुशार आहेत. निधी कसा इकडे आणायचा ते बरोबर माहिती आहे त्यांना. आणि नगर विकास मधून, एम एम आर डी मधून पैसे किती मिळाले तुम्हाला आतापर्यंत? दोन वर्षात किती मिळाले? शंभर कोटी मिळालेत. आता अजून शंभर कोटी त्यांना पाहिजेत. खरं म्हणजे आता तो तुमचा हक्काचा मुख्यमंत्री आहे, त्यामुळे मला पैसे द्यायलाच लागतील त्याला.
कारण हे राज्य आपल्या सर्वसामान्य लोकांचं राज्य आहे, हे सर्वसामान्यांचं सरकार आहे आणि म्हणून बदलापूर हे वाढतं शहर आहे. आता मी अंबरनाथच्या एका फेस्टिवलला गेलो होतो, तिथंही गर्दी अशीच. आज पंचवीस डिसेंबर नाताळ सगळीकडे उत्साहात साजरा होतोय. थर्टी फर्स्ट डिसेंबर येतोय, नवीन वर्षाचं स्वागत होणार आहे आणि अशा या परिस्थितीमध्ये आज आगरी महोत्सव या ठिकाणी आयोजित केलाय. आगरी बांधव म्हणजे आपला मूळ भूमिपुत्र आहे आणि या भूमिपुत्राला न्याय देण्यासाठी देखील सरकारने अनेक योजना काढली केलेल्या आहेत, अनेक निर्णय घेतलेत. तुम्ही ओबीसी मध्ये येते ना, ओबीसी समाजासाठी आपल्या सरकारने नमो घरकुल योजना दहा लाख घरं बांधण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि पंतप्रधान योजना आहे ना. आणि म्हणून आज आगरी महोत्सवाच्या निमित्ताने या ठिकाणी अनेक कलाकार या ठिकाणी आलेत. एवढ्या अगदी नजर पोहोचत नाही तिथपर्यंत लोकांची गर्दी आहे. बारा वाजायला आलेत तरी सुद्धा हजारो लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. मी आपलं मनापासून स्वागत करतो, मनापासून शुभेच्छा देतो. वामन म्हात्रेंनी आणि एकदम अत्यानंद झाल्यामुळे सगळं बोलून झालेलं आहे, त्यामुळे नक्की मिळेल, काळजी करू नको. आणि तुम्हाला जे जे काही प्रकल्प करायचे आहेत ना, कुठलं काय काय करायचं, पाणी, कॉन्क्रीटचे रस्ते, अंडरग्राऊंड ड्रेनेजसाठी, आगरी भवनसाठी सगळे पैसे दिले जातील, काही काळजी करू नका. आणि खासदारांनी मला मगाशी सांगितलं, दिव्यामध्ये आगरी कोळी वा वारकरी भवन देखील बांधलंय, म्हणजे बांधायचं काम चालू झालंय. आणि आगरी समाजाचे आपले संत सावळाराम महाराजांचं स्मारक देखील आपण बांधतोय. त्यामुळे आगरी समाजाचं जे योगदान आहे ते योगदान लक्षात घेता मूळ भूमिपुत्र म्हणून आपल्याला कुठेही काही कमी पडणार नाही. इथे ज्ञानेश्वर म्हात्रे आहेत, शिक्षक मतदारसंघामधून ते निवडून आलेले आहेत.
नाही अरे सगळ्यांचा टीम, सगळ्यांच्या आपल्या सगळ्यांच्या सदिच्छा शुभेच्छांमुळे या ठिकाणी समाजाचा आमदार होतो, लोकांना मदत करतो. आणि वामन म्हात्रे नगराध्यक्ष असताना देखील या बदलापूरमध्ये खूप मोठं काम केलेलं आहे, विकासाचं काम केलंय, अनेक रस्ते कॉन्क्रीटचे केले, त्याचं नारळ फोडायला मी आलो, भूमिपूजन पण आणि उद्घाटनाला पण. त्यामुळे या साठ कोटी घेऊन आलाय आता मला सांगतोय, रस्ते पूर्ण झालेत. आणि वामन म्हात्रे मगाशी मी सांगितल्याप्रमाणे वामन म्हात्रे निधी आणण्यामध्ये चांगलं काम करतो, त्याचं मी आपल्या सगळ्यांच्या वतीने मनापासून अभिनंदन करतो. कारण हे सरकार जे आहे मगाशी मी म्हटल्याप्रमाणे सर्वसामान्य लोकांना न्याय देणारं सरकार आहे आणि तुमच्यातलाच एक सर्वसामान्य माणूस या राज्याचा मुख्यमंत्री झालेला आहे. त्यामुळे या राज्यामध्ये आपण अनेक विकासाचे प्रकल्प पुढे नेतोय, अनेक योजना, अनेक निर्णय आपण घेतोय आणि त्यामुळे त्याच्यामध्ये मी जात नाही, ते निर्णय सांगायला वेळ खूप लागेल, परंतु एवढंच सांगतो की आमचा सरकार जे आपलं आहे या सर्वसामान्यांच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आले पाहिजे. मग शेतकरी असतील, कष्टकरी असतील, कामगार असतील, शिक्षक असतील, महिला भगिनी असतील, तरुण असतील, ज्येष्ठ असतील, सगळ्यांना या ठिकाणी काही ना काही देण्याचं काम आपल्या सरकारच्या माध्यमातून होत आहे. आणि म्हणून आणखी गाणी आहेत तुमची, त्यामुळे आणखी आपल्याला गाणी ऐकायची आहेत. आनंद घ्या, नवीन वर्षाचं जल्लोषात स्वागत करा आणि अशा प्रकारच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून सर्व लोक एकत्र येतात, आनंद लुटतात, कारण सगळे आपल्या कामाच्या व्यापात असतात आणि अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून काही वेळ का होईना विरंगुळा म्हणून एक स्ट्रेस फ्री होतो माणूस, थोडा आनंदामध्ये सगळा परिवार येतो आणि या सर्व कार्यक्रमाचा आनंद घेतो. आणि म्हणून मी वामन म्हात्रे यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि श्रीधर आपला आहे, शरद आहे आणि सगळ्यांचंच, सगळ्या टीमचं, कोण कोण, दिलीप बायकर, म्हात्रे, म्हात्रे सगळी कंपनी, पंकज मेहर या, हा आगरी समाजाचे सगळे कार्यकर्ते, या सगळ्यांचं मी मना आणि इतरही लोक असतील तुमच्या टीममध्ये, या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. एक उत्तम कार्यक्रमाचं आयोजन आपण केलंय, त्याबद्दल मुख्यमंत्री म्हणून मी मनापासून सगळ्यांना शुभेच्छा देतो, मनापासून आपलं अभिनंदन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
धन्यवाद साहेब. जय श्रीराम. धन्यवाद साहेब. दोन.